G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांची विकास कामाबरोबरच जनतेच्या आरोग्याविषयी धावून येणारा उमेदवार म्हणून मतदारसंघात ओळख आहे. बाबुराव कदम गेल्या तीस वर्षांपासून हदगाव विधानसभेत दर सहा महिन्याला महाआरोग्य शिबिर घेऊन अनेक रुग्णांना सहकार्य करतात. त्याचबरोबर तीन हजार ते चार हजार रुग्णांची डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी त्यांनी मदत केली आहे. तसेच एक हजार ते दीड हजार नागरिकांना मोठमोठ्या ऑपरेशनसाठी अर्ध्या रात्री मदत केल्याचे मतदारांमध्ये बोललं जात आहे. आरोग्याबरोबरच विकास कामांवर त्यांनी लक्ष देऊन पैनगंगा नदीवर सात पुलांची मंजुरी आणून निवघा व तामसा येथे तीस बेडचे ग्रामीण रुग्णालय मंजूर केले. तळणी व मनाठा येथे आरोग्य केंद्राची मंजुरी केली. त्याचबरोबर हदगाव येथे व्यापारी संकुलनाचा प्रश्न प्रलंबित असताना सुद्धा शंभर ते दीडशे गाळ्याची मंजुरी करून आणली. तसेच हदगाव विधानसभेत वाडी तांड्यावर रस्त्यासाठी एकशे पंचवीस कोटी रुपये मंजूर करून विकास कामे केली आहे. या विकास कामासाठी दहा ते पंधरा वेळेस फाईल रद्द होऊन त्याचा सतत पाठपुरावा करून अखेर विकास कामे मंजूर केली असल्याचे नागरिकांनी G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. अशा अनेक विकास कामांमुळे सर्वांना निस्वार्थ मदत करणारा उमेदवार म्हणून बाबुराव कदम कोहळीकर यांना हिंगोली लोकसभा मतदारसंघात मतदारांची पसंती दिसून येत आहे. कामाजी अंभोरे, संतोष जाधवसह मुख्य संपादक गोविंद देशमुख, डोंगरकडा.
हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार बाबुरावजी कदम यांच्या मूळ गावी आपण आज आलो आहे. त्यांच्या मूळ गावी जनतेसाठी जनतेच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण इथं उपस्थित आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
आपल्या बाबुरावजी कदम यांच्यासोबत आज बाबुराव कदम कदम यांच्यासोबत जे उमेदवार विरोधक त्या हत्ती हत्तीची लढत चालू आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हो हो, राहू द्या ना, विरोधात चालू द्या त्याची हत्तीची लढत. माझं मत तर एकच आहे सर की हत्ती जरी असला समोर तरी हत्ती जरी समोर चालत असला तरी हत्तीची जर वागणूक व्यवस्थित नसेल, विचार जर व्यवस्थित नसेल, विचारश्रेणी जर चांगली नसेल तर त्या हत्तीला उपयोग काय? त्याला मुंगी काफी आहे. तसा आमचा बाबुराव कदम एक आदर्श व्यक्तिमत्व आहे या कवळीचं. कवळी गावाचा गाव गावातले सगळे नागरिक मानतात या माणसाला, आजूबाजूचे आसपासचे सगळे लोक मानतात. साहेबाची लोकॅलिटी त्या व्यवस्थित आहे. अर्ध्या रात्री जाऊन दवाखान्याचे जर कामं असतील, कोणते कामं असतील तर ते मा माणूस अहोरात्र प्रयत्न करते. माझ्या स्वतः माझं ऑपरेशन होतं मुतखड्याचं, तर मला बाबुराव साहेबांनी एका फोनवर मला, मी तर दवाखान्यात नांदेडला गेलो होतो, पण एका फोनवर हेमंत पाटलाचं लेटर घेऊन मुंबईच्या ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये मला ॲडमिट केलं होतं. आणि माझं काही म्हणजे मी असा काय मोठा माणूस नाही, एकदम रोजदार माणूस हो, तरी माझ्यासाठी बाबुराव साहेब मुंबईपर्यंत आले होते. आणि माझ्याचसाठी नाही, तळागाळातल्या कार्यकर्त्यासाठी हे माणूस जाऊ शकतो. आणि आता आम्ही जे बाकी इकडे तिकडे फिरतो, प्रचार जे करायला होतं, आता आमच्याही कार्यकर्त्याचं, बहुसंख्य कार्यकर्त्याचं असं मत आहे की साहेबांना आम्हाला भेट द्यावं, पण प्रत्येक गावाला माणूस भेट देऊ शकत नाही. आम्ही कार्यकर्ते प्रयत्न करायलो आणि बाबुराव कदम हे एकशे एक टक्क्यानं विजयी होतील याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
कोणाचा आवाज जास्त वाटेल, ठाकरे गटाचा का शिंदे गटाचा?
इथं आवाज तर शिंदे गटाचाच आहे, कारण बाबुराव कदम हे गोरगरीब जनतेचे उमेदवार आहेत. गोरगरीब जनतेचे त्यांनी बऱ्याच प्रकारे कामं केली आहे. डोळ्याचे ऑपरेशन असो, कोरोना काळात त्यांनी चांगली फील्ड केलेली आहे. आणि आम्ही जिथं जिथं फिरतो तिथे तिथं जनतेचा हाच आहे की बुवा गरीबातला नेता आहे, घराणेशाहीला हटवण्यासाठी बाबुराव कदमला आणावेच लागेल. अनेक विकास कामं बाबुराव साहेबांनी इथं आणलेली आहेत. जवळपास दोनशे कोटीचे कामं साहेबांनी आणली. विदर्भ मराठवाडा जोडण्याची फुलं असो, शेतकऱ्याला नदीचं पाणी देणं असो, असे विविध कामं साहेबांनी केलेली आहेत. त्यामुळे जनतेचा कौल बाबुराव कदम साहेबाकडेच आहे.
परंतु निष्ठा आणि ज्या वेळेस समजा सांगितलं जात होतं की गद्दाराचा डाग त्यांच्यापुढं त्यांच्या माथी लागलेला आहे, त्यांच्याकडूनच उमेदवारी बाबुरावजी कदम यांना आलेली आहे.
गद्दाराचा डाग म्हणजे काय, पुढचा जे उमेदवार आहे त्याचा मूळ जो आहे ते काँग्रेसचाच आहे. साहेबाची जे आतापर्यंत सदतीस वर्षे साहेबांनी शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले, दुसऱ्या कोणत्या पक्षात गेले नाही. दोन हजार एकोणीसची निवडणूक ही त्याला तिकीट न भेटल्यामुळे अपक्ष लढवावी लागली, पण कुठल्याही पक्षात न जाता आता शेवटी निष्ठावंताला धनुष्यबाण भेटला. ज्याच्या मनात धनुष्यबाण त्याची हदगाव हिमायतनगरमध्ये शान.
नमस्कार, आपलं नाव काय? सुरेश कदम, कवळी या गावातील नागरिक बोलत आहे. नागेश पाटलाने पाच वर्ष निवडून येऊन सुद्धा काहीही आमच्या इकडे विकासाचे कामं केलेले नाहीत. बाबुराव कदम याचा हात याच्या पाठीमागे नेहमीच होता, मागच्या वर्षी होता, सभामुळे ते निवडून सुद्धा आले. नंतर कोण्याही गावाला त्याने भे भेट दिली नाही आणि कोणतेही कामं केले नाही. विकासाची गंगा त्याने आणली नाही. हे साहेबामुळे सगळं काय जे आहे ते कामं केलेले आहेत आणि जनतेचा सगळा कौल हिंगोली हिंगोली मतदारसंघातील जनता हे बाबुराव कदमच्या पाठीमागे आहे आणि शंभर टक्के राहणार आहे. बाबुराव कदमचा आजच विजय झाला एकशे दहा टक्क्यांनी.
खरं तर विदर्भामधला हा एक तालुका उमरखेड, या उमरखेड ठिकाणी इथले विद्यमान आमदार ससाने हे इथले विद्यमान आमदार आहेत. याच स ससाने यांच्या मतदारसंघामध्ये आपण आलो आहोत. इथ इथल्या लोकसभा लोकसभेचा खासदार कोण असेल आणि कोण्या पक्षाचा असेल आणि इथले लोक, इथली जनता, इथले लोक मतदार कोणाच्या पाठीमागं उभे राहणार याच्या याच्या संदर्भात आपण याच ठिकाणी चर्चा करणार आहोत. आपलं नाव?
भागवतराव आडकिरे.
अं, गाव बर, कोणाची हवा आहे या ठिकाणी?
उमरखेड. बाबूराव कदम कोहळीकर.
बाबुराव कदम कोहळीकर.
हो.
आष्टीकर सुद्धा त्यांच्यासोबत रिंगणात आहेत.
नाही नाही, बाबूराव कदमची हवा इकडे.
बर, तर निश्चितपणाने ते निवडून येतील आणि येणारा येणारे लोकसभेचे खासदार तेच असतील असे.
हो. निवडून येईल. हो, एक ते सव्वा लाखाच्या फरकाने निवडून येईल.
बर, समजा अं, अं, आष्टीकर आणि नागेश नागेश पाटील आष्टीकर आणि बाबुरावजी कदम यांच्यामध्ये लढत होईल का बीडी चव्हाण असतील सोबत?
हो. नाही, बीडीच्या तीन नंबर.
बीडी चव्हाण तीन नंबरला असतील.
हो.
अच्छा. काका, काय व्यवसाय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.